खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकुवा येथे भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन. अक्कलकुवा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त अक्कलकुवा येथे भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या निर्देशानुसार या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत अक्कलकुवा तालुक्यातील सहा संघांनी उत्साहात सहभाग घेतला, ज्यात एकलव्य पोरांबी, एकता क्लब नवागाव, एडी ब्रदर्स अक्कलकुवा, जामिया अक्कलकुवा, रेडी बेस्ट अक्कलकुवा आणि राजा इलेव्हन अक्कलकुवा यांचा समावेश होता. सर्व सहभागी संघांना व्हॉलीबॉल किटचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा सचिव गजानन वसावे, जिल्हा उपाध्यक्ष अलीम मकरानी, तालुका अध्यक्ष जितेंद्र वळवी आणि जिल्हा महिला आघाडीच्या संगीता पाडवी यांचा समावेश होता. यांच्यासोबतच ज्येष्ठ कार्यकर्ते सलाउद्दीन हाशमी आणि शरफुद्दीन मकरानी, तसेच तालुका उपाध्यक्ष नाझीर बलोच, शहर अध्यक्ष कलीम मकरानी, तालुका उपाध्यक्ष वनसिंग पाडवी आणि राजकुमार वसावे उपस्थित होते. युवा आघाडीतून युवक तालुका अध्यक्ष सागर वळवी आणि युवक तालुका उपाध्यक्ष रेहजा वसावे, इरफान पठाण, सलीम मकरानी हे देखील उपस्थित होते. महिला आघाडीतून जिल्हा महिला उपाध्यक्ष सिंधू वसावे, तर इतर पदाधिकाऱ्यांमध्ये तालुका चिटणीस चंद्रसिंग वसावे, रिजवान मकरानी, जावेद खाटीक आणि ओबीसी सेल अध्यक्ष राहुल बोर्दे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमातील स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी तालुका उपाध्यक्ष नाजीर बलोच आणि शहर अध्यक्ष कलीम मकरानी यांनी विशेष परिश्रम घेतले.